ऊन सावल्यांचा नयनरम्य खेळ अनुभवला जाणारा श्रावण जुलै महिन्याच्या चौथ्या आठवड्यापासून सुरू होणार आहे. नवचैतन्य, नवउत्साह, नवनिर्मिती आणि शिवपूजन या गोष्टींसाठी श्रावण प्रसिद्ध आणि पवित्र मानला जातो. उत्तर भारतात श्रावण महिन्याची सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रासह भारताच्या अन्य राज्यांमध्ये मंगळवार 21 जुलैपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावणातील सोमवारी केलेल्या शिवपूजनामुळे महादेवांचे विशेष शुभाशीर्वाद लाभतात असे मानले जाते. महादेव शिवशंकराला दूध, गंगाजल, उसाच्या रसाचा अभिषेक केला जातो. श्री विष्णू आणि अन्य देवतांच्या पूजनात शंखाचा वापर जलाभिषेक करताना केला जातो. शंखाने केलेल्या जलाभिषेकाचे वेगळे महत्त्व असल्याचे सांगितले जाते. मात्र शिवपूजनामध्ये शंख वज्र का मानला जातो? यामागील नेमके कारण काय? जाणून घेऊया. शिवपुराणातील एका कथेनुसार शंखचूड नामक एक पराक्रमी दैत्य होता. दैत्यराज डंब याचा तो पुत्र. दैत्यराज डंबाने पुत्रप्राप्ती होण्यासाठी श्री विष्णूंचे कठोर तप केले. दंभाने त्रिलोकात अजेय पुत्रप्राप्ती होण्याचे वरदान मागितले. तथास्तु म्हणून श्रीविष्णू अंतर्धान पावले. यानंतर दंभाला पुत्रप्राप्ती होऊन त्याने त्याचे नाव शंखचूड ठेवले. काही कालावधीनंतर शंखचूडाने पुष्कर येथे कठोर तप करून ब्रह्माजींना प्रसन्न करून घेतले. देवतांवर विजय मिळवल्याचे वरदान ब्रह्माजींनी दिले. तसेच एक श्रीकृष्ण कवचही प्रदान केले. तपश्चर्येने प्रसन्न झाल्यानंतर धर्मध्वज कन्या तुलसी हिच्याशी विवाह करण्याची आज्ञा ब्रह्मदेवाने शंखचूडाला दिली. ब्रह्माजींच्या आज्ञेनुसार तुलसी आणि शंखचूड यांचा विवाह झाला. ब्रह्माजीकडून वरदान मिळालेल्या शंखचूडाने त्रिलोकावर आपले आधिपत्य प्रस्थापित केले. मात्र यानंतर तो महालोभी, अहंकारी बनला. त्याने त्रिलोकात त्राहिमाम करण्यास सुरुवात केली. देवतांनाही सळो की पळो करून सोडले. श्रीविष्णू आणि ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे कोणत्याच देवतेच्या शक्तीचा, युक्तीचा त्यावर परिणाम होईना. शेवटी त्रस्त देवगण श्रीहरींकडे आले. मात्र स्वतःच वरदान दिल्यामुळे श्रीविष्णूही काही करू शकत नव्हते. सर्व देवतांना श्रीविष्णूंनी महादेव शिवशंकराकडे जाण्याचा सल्ला दिला. शिवनाथाने देवतांची समस्या सोडवण्याचा निश्चय केला. श्रीकृष्णाचे कवच आणि तुलसीचे पावित्र्य यामुळे अनेकदा आक्रमण करूनही महादेव शंखचूडाचा वध करू शकले नाहीत. काही केल्या शंखचूडाचा वध होत नाही आणि त्याचे अत्याचारही थांबत नाहीत म्हटल्यावर श्रीविष्णूंनी स्वतः पुढाकार घेतला. श्रीविष्णूंनी एका तपस्व्याचा वेश धारण करत दैत्यराजाकडून श्रीविष्णू कवच दान स्वरूपात मागून घेतले. दुसरीकडे एक लीला करून तुलसीचे पावित्र्य हरण केले. या दोन गोष्टी झाल्यानंतर महादेव शिवशंकरांनी तात्काळ त्रिशूलाचा वापर करत शंखचूडाचा वध केला. शंखचूडाच्या हाडापासून शंखाची निर्मिती झाली असल्याचा दावा केला जातो. शंखचूड हा श्रीविष्णूंचा भक्त होता. या कारणामुळे त्यामुळे शंखातून केलेला जलाभिषेक लक्ष्मीदेवी आणि श्रीहरींना अत्यंत प्रिय असल्याचे मानले जाते. मात्र अहंकारातून केलेल्या अत्याचाराने परिसीमा गाठल्यानंतर महादेव शिवशंकरांनी शंखचूडाचा वध केला. या कारणामुळे शिवपूजनात शंखातून जलार्पण केले जात नाही किंवा शंख वज्र मानला जातो अशी पौराणिक कथा आढळते.